राष्ट्रवादीच्या फुटीनंतर दोन्ही गट एकमेकांवर चांगलेच आरडाओरड करताना पाहायला मिळत आहे. अशा जितेंद्र आव्हाड आणि अमोल मिटकर यांच्यातील नेहमीच खटके उडत असतात. अशा जितेंद्र आव्हाडांनी मिटकरांना प्रवक्ते पदावरून हकालपट्टीवरून केल्यामुळे चांगलंच चिडवले.
आमदार होणं म्हणजे राजकीय वय नाही, तर एखाद्या राजकीय पक्षामध्ये आपण आंदोलनं किती केली आहेत, आपल्या राजकारणातला अनुभव म्हणजे आपण किती वेळा कुठल्या कुठल्या विषयावर बोललात, सरकारच्या विरोधात कधी बोललात, पक्षाच्या बाजूने कधी बोललात. तर आमदार झाल्यानंतर विधान परिषदेमध्ये थेट आलेल्या 50,000 पगार घेणाऱ्या माणसाने कृपया राजकारणाबद्दल जास्त बोलू नये. इलेक्शन कमिशनचा निर्णय आणि सर्वोच्च न्यायालयाने केलेली टीका टिप्पणी एवढंच महाराष्ट्राला सांगायसाठी आलो होतो. आम्हाला थोडा वेळ द्या, म्हणजे आम्ही पण टीव्हीवर दिसत राहू काय, आम्हालाही आमचा थोडासा चेहरा महाराष्ट्राला ओळखीचा करायला आपण संधी द्यावी. असं सगळंच एका दिवसात सांगितलं तर जितेंद्र आव्हाडला विसरतील ना लोक.
ते अमोल मिटकरी जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे अजूनही आमदार अजितदादांच्या संपर्कात आहेत. 7 आमदार काँग्रेसचे आणि 6 आमदार राष्ट्रवादी.
हे बघा, महाराष्ट्राच्या जनतेने गद्दारांना धडा शिकवण्याचं ठरवलेलं आहे. लोक का जातात, लोक का येतात हे आता गावच्या चावडीवर बसलेल्या लोकांनाही कळतंय. आणि अमोल मिटकरींचं मी काय नाव घेत नाही त्या अमोलचं, अमोलजी मिटकरी साहेबांचं, कारण का त्यांचं राजकीय वय किती आहे ह्याचं मोजमाप घ्यावं लागेल. आमदार होणं म्हणजे राजकीय वय नाही, तर एखाद्या राजकीय पक्षामध्ये आपण आंदोलनं किती केली आहेत, आपल्या राजकारणातला अनुभव म्हणजे आपण किती वेळा कुठल्या कुठल्या विषयावर बोललात, सरकारच्या विरोधात कधी बोललात, पक्षाच्या बाजूने कधी बोललात. तर आमदार झाल्यानंतर विधान परिषदेमध्ये थेट आलेल्या 50,000 पगार घेणाऱ्या माणसाने कृपया राजकारणाबद्दल जास्त बोलू नये. आपल्या म्हणजे तुम्ही जर एवढं चांगलं बोलत असतात आणि खूप छान बोलत असतात आणि अगदी ऑन the spot बोलत असतात, तर तुमची प्रवक्ता ह्या पदावरनं हकालपट्टी झाली नसती. तुम्हाला अजितदादांना मुख्यमंत्री पदी बसवण्याची इतकी घाई झाली होती ती लेप लावतानाची की आपल्याला अजितदादांनाच उचलावं लागलं, अजित पवारांनाच उचलावं लागलं की बाबा जरा बाजूला बस, उगाच अडचणी निर्माण करतो. त्यामुळे त्यांच्यावर काय फार भाष्य करण्याची गरज नाही, सोडून द्या. मी खरं भाष्य करतच नाही, तुम्ही प्रश्न विचारला म्हणून, नाही तर मी कुठल्याही माणसाच्या विधानाला उत्तर आजपर्यंत 6 महिन्यात दिलेलं नाही. आणि मी अजूनही सांगतात, तुम्ही कितीही माझ्यावर बोला.